बया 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 बावड्या भिजला तू. आला ग माझा बावड्या आला, बावड्या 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 ये, ये, ये. काय चालू या? परत रागाला जातो थोडं नाही की. टावेल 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 आणि बाबा आला टावेल टावेल टावेल.
पप्पा टावेल आणा.
आणते आणते मी आणते.
पाय दुखतोय, पाय चोळ, पाय चोळ.
पाय नाही, पाय नाही. आधी डोकं पुसू दे, आधी डोकं पुसू दे, डोकं पुसू दे.
अयो अयो भारी वाटत. नवरत्न त्याला पुढे आणि पोरे. अरे आता डोकं चुलते चोळून घेतो आता.
पाऊस आता आताच लागला ना पाऊस.
मग माझं पाऊल लागन तिथं तुला सांगतो पटांगण पटांगणच नव्हतं.
हा
ही होत या भलं चांगलं होतं या.
काय होत या? होय भलं होतंय होय.
हा मग अशी कितीतरी उदाहरण आहे ते, कितीतरी उदाहरण आहे ते अशी, माहिती आहे का तुला?
नवरीचा नवरीचा मामा आहे, लाडका लाडका मामा आहे स्पेशल. उद्या रक्षाबंधन आहे, त्याच्यात थोडीशी लाडी गोडी लावायची.
ते एका अरे एक जण म्हणायचा सोमभाव दुष्काळ पडलाय दुष्काळ पडलाय, मग आमच्या इटभट्टीला तुमचं पाऊल लागू द्या. आणि त्याने असा इटा तुम्हाला सांगतो चिकुल केला थापून ठेवल्या होत्या. आणि माझं पाऊल लागला जी, पाऊस चालू झाला दाजी, आखी इटभट्टी वाहून गेली.
पाऊस चांगलाच झाला त्याचा.
इटा पण गेल्या, माती पण गेली, जेसीबी गेलं, पत्रा शेड गेलं, ती बी जोडपी होती ती गेली. अरे मन अरे लक्ष्मी का कसली लक्ष्मी म्हणला तुझ्या पायात का लक्ष्मी आहे तुला का
जोडपी पण वाहून गेली का?
लक्ष्मण.
काय? अरे तूच म्हणला गेला का सोमभाऊ काय दुष्काळ पडलाय, पाणी पंचायत माझ्या इटभट्टीला पाणी पाय लागू दे तुझं लावला.
पाणी आणते मी पाणी.
हे असले माहितीये का मग लक्ष्मी पायात माझ्या. अरे असं तुला सांग, मित्र मित्र आम्ही संधी फिरायला गेलतो एक जणाच्या गाडीत, गाडी जागा चिमली, बाकीची तर कुठे गेली काय की माया पण केसाला धक्का नाही, एकटा माघारी आलो मी.
पाऊस
लक्ष्मी आपलं. आणि तू ह्या पावसाचं काय घेऊन बसली? हा एक जणाच्या घरी गेलो तुला सांग वास्तुक शांती होती, लय मोठा बंगला बांधला होता, लय मोठा एवढा काय ती गार्डन आणि कुटभर रुपयाचा बंगला.
ते पण गेला.
आणि म्हणला सोमा भाऊ तुम्ही या की तुमचं पाऊल लावू द्या आमच्या बंगल्याला. असा पाऊल टाकला तसा तुला सांग इन्कम टॅक्सची रेट पडली. इन्कम टॅक्स रेट बंगला जप्त. वास्तुशांती हे म्हणला दोन नंबर मधले पैसा म्हणला समजा बंगला जप्त केला. अरे म्हणला कसली लक्ष्मी म्हणाय तुझ्या पायात त्याच्या आईला सका. एक जणाचं तुम्हाला सांगतो तीस एकर ऊस दाजे, ती म्हणला आज ट्रॅक्टरने तसल्या काढायचं पहिले म्हणजे तुमच्या हस्ते पूजन होत्या.
हम्म. हा.
पूजन केलं, कुठनं काय ठिमके पडले आहे आका ऊस भेटला.
दगड दगडच झालं.
आता माझ्या पायात लक्ष्मी ते मी काय करू? हा काय त्याच्या आईला सगळा लय असलं सांगायचं म्हणलं लय माझं, पण काय करता आपली लक्ष्मी आपल्या पैसे असलेली बरी आहे.
अयो, काय नाही करत.
हा माहिती का? हा
अयो, तोंड दुखायला लागलं.
अरे तुला वाटलं
येडे, असा भाऊ भेटणं नशीब लागतं त्याला. नशीबान आहे तुझा भाऊ.
का मी नशिबान आहे माझा भाऊ आहे म्हणून.
हा हा, तिकडनं येताना इथं लागलं ताईच्या रस्त्याकडे की पाऊस चालू झाला.
हा चालू झाला.
बघितलं काय वाळू तुमचं वाळू टाकलेलं का भिजलं नाही ना,
<laughs>
कपडे
नुकसानी झाली नाही ना. लक्ष्मी म्हणतात मित्रांनो त्याला. अशी साधी सुधी लक्ष्मी नाही, कडक लक्ष्मी माझ्या पायात आहे. काय म्हणते मग?
मग कस काय आला तू? फोन नाही काय नाही, अचानकच.
मी अचानक म्हणजे मेजर आला रात्री, मेजरची फॅमिली आली.
हा
मेजरचं ते काहीतरी कार्यक्रम आहे तिकडं, त्याला त्याला तिथं सोडला.
हम्म.
केशवकडे गेलो, गाठी बिटी समजायच्या घेतल्या.
हम्म.
चला म्हणलं आता ताईकडे यावं, हे थोडा विचार चर्चा करावं म्हणलं ती लग्नाबद्दल. केले मी सुरुवात काल, तर म्हणलं आता त्याचा एंड पण झाला. एंड सुरुवात आणि एंड म्हणजे कुठंतरी होणारच की. भांडणातनं सुरुवात झाली तर हसण्यावर एंड होईन. जन्माला आलं म्हणजे मरण असतं, ऊन म्हणजे सावली कुठंतरी आहेच की. रात झाली म्हणजे दिवस कुठंतरी थांबतच असतंय ना. हा
नाही परत रागाला जाशील म्हणून आले आल्या तुझं स्वागत केलं चांगलं.
हा म्हणून तर म्हणलं नवरत्न त्याला बाटले.
तसं पण उद्या नाही उद्या अरे उद्या रक्षाबंधन आहे ना त्याच्यामुळे.
हा इथं खांजवतो वा बघ बरं. काय पाहिजे तुला गिफ्ट? तू गिफ्ट बोल, तुला काय पाहिजे बोल,
भिली ना मी.
नुसतं माग.
तू माग फक्त काय पाहिजे तुला.
मला
हा बघा म्हणती नाही, बघा बघितलं म्हणते तू आला त्यातच माझं समाधान.
सगळ्यांना घेऊन या.
बघितलं का ही अशी बहीण लागते त्याच्या.
तू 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 आला त्याच्यात नाही, सगळ्यांना घेऊन या, प्रियंकाला, पोरांना, सगळ्यांना.
हा का बा, माझ्या बहिणीला गिफ्टची अपेक्षा नाही.
हा
आताच बघा परत गिफ्ट बिफ्ट नाही दिलं तरी पण मी आणणार सहकुशीने.
नाही
काय देईन गिफ्ट?
गिफ्ट नाही, पोरांना घेऊन ये. लय दिवस झालं नाही आले इकडं सगळी. पाणी पी.
पेलो घ्या आता.
प्याला होय? किती प्याला? भेटावं
असं पाणी दिबर हातात, हातात दिबर कसं, आणि असंच एखादा बंडेल दोन्ही का पाच एक हजाराचा दिला तर काय हाताला काय होईल ते?
पाच एक हजाराचा बंडेल असतो होय?
हा आमच्या जीवाला तेवढाच आहे, मग पन्नासचा दी.
लाखभर रुपयाचा असतो का पाच एक हजाराचा?
हा आणू का फायनान्सवाली फोन करतो लगेच बोलू घ्या. अगं लय ओळखत माझ्या फायनान्सवाली बँकवाली असली बहिणीच्या त्या ह्याच्या खाली एकरावर लोन करायचं, लगेच बोलवतो.
अयो काय नाही खरं.
बंडेलचं घेऊन काय म्हणली तू?
बोलो बोलो बोलो,
हा लगेच तिकडे दाजी दाजीकडे दाखव
सही करायला आम्ही आहे तयार. बोलो हा
बोलायचं का? आता ही म्हणते पाच एक हजार बंडेल असतं, त्याच्या आईला बहिणीची माया करायचं. बहीण राव एक पट म्हणा दुप्पटच आहे. लगेच फायनान्सवाली बजाजवाली बोलवतो आणि दोन महिने नेऊ दे दाजीला उचलून.
बोलो.
सोडू दे वरच्या चौकात, म्हणजे झालं नीट. हा कारभार व्हायचं सुखाचं नाही.
अयो
प्रियंकाला म्हणजे नव्हतं कारभारी केलं. बँकवारी आली म्हणली वाघमारे कोण आहे? म्हणलं मीच आहे. चला म्हणली बसा गाडीत. वारंवार कॉल करून पण तुम्ही बँकेत, म्हणलं कारभार मी नाही, ती या अशी तिला उचलली. थांबा थांबा म्हणले, थांबा थांबा.
खरं रिअल मध्ये आणि असंच केलं.
बर का कोपळसला.
अ, थांबा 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 म्हणले. म्हणलं काय? ती म्हणली पोरगी पाजू द्या. अशी उचलली वरच्या चौकात सोडली नेऊन. माझ्या लागली रडायला गाडीत, सोडली तिथं. मला कॉल केला, म्हणली घ्यायला या. म्हणलं कुठं सोडलं? म्हणली वरच्या पेन्सिल चौकात. म्हणलं येतच तिथंच येडं गाडवत होती चार वेळा, पण घरगाव नाही, घराच्याच माग होती.
काय नाही खरं. गप तोंड
लोकेशन टाकलं. मी तर म्हणलं तू तर घरातच दिसते किचन मध्ये. नाही म्हणलं मग लोकेशन घेतलं कसं काय? पली पली पाठीमागच्या दारात उभी होती. आणि म्हणते तरी म्हणलं ती अं, ओळखीचं वरच कोणतरी वाटतं.
ओळखीच वाटतं या.
बया म्हणली तर हर्षूची मम्मी या.
अयो काय नाही खरं.
ही असली माझी बायको या.
इतका उशीर सगळी जिकडे तिकडे गपगार बसला होता. त्यांनी बघत होता व्हिडिओ पाडतात त्याचा, ताई बघत होती ह्याचा ह्याने टाकलेला ह्याच्या बाप्पा ते आलेला काल. आणि मी आपलं पसारा ही आवरत होती, अचानक ही आला, आल्या आल्या की हसून तोंड दुखायला लागला. आल्या आल्या ह्याने जोक चालू केला तर बघा.
कशा जोक. आता ती म्हणली की बाहुड्या तू आला ते पाऊस चालू झाला, मग सुरुवातच झाली की. हा? किती मिनिटाचा झाला
टाइम आहे अजून.
मला सांग मित्रांनो. मिनिटं कंप्लीट करायला लागते, त्याशिवाय कसं थांबून जमत नाही. लय नेटी तर बीमीच्या देटापासून देटापासून वरडायला लागतंय. हा तेव्हा तुम्ही कुठतरी बघताय, नाहीतर तुम्ही वय तुम्हाला असं सहज असं हलकं काय बोलत तुम्ही हा मग पांचाट आहे ते, पांचाट आहे कुणी बघावं. मग आम्ही जगाव कसं, जगायचं कसं? किती मिनिटं झालं ताडे?
साडेसात.
अरे वा, म्हणजे अजून दोन मिनिटं समा. माझा मित्र दाजी कोंडेचा शिखराव चालला,
हम्म. हा हा कुठल्या?
ते भैरोबाचं देऊळ आहे का,
किती या किती या
हा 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 इथं हा, इथं बस का?
त्या शिखरावर चालला.
परत
हा का बरं?
का चालला असेल? मोठ्या नोकरीला लागला, ते चार जिल्ह्याचा काहीतरी झाला, वर चालला.
होय. हा.
आणि काय काय झालं माहितीये का, वर चढून मग ती पोलीस गाड्या परत ती काय म्हणतात ए पी I ही ती समजी त्याला खाली उतरायला शिव्या द्यायचा, आई बहीणच काढायचा.
हम्म. पाय घसरला. या. हा. का का बरं?
कुणी कुणी सहकार्य केलं नाही त्यांनी.
होय.
हा मी एवढा मोठा अधिकारी झालो मला नुसतं शिव्या द्यायचा, म्हणायचा तुम्ही नाचा मी पाऊस पाडतो.
हा.
वर्ण नाचा, लोकांना वाटायचं अख्खं गाव बघायला.
हा.
आईला म्हणलं सकाळी उड्या फिड्या मारलं, पाय घसरला तरी पडलं फिरलं तर तुम्हाला सांगतो पोलीस पण बेची पिची काय नाही तुम्हाला सांगतो.
मरण हा.
ती म्हणला डीजे लावा, डीजे आणला, डीजे वाजवला तरी उतरला नाही.
हम्म.
नुसतं जोकन फिकन ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं नाव घ्यायचा, सरसकट शिव्या द्यायचा, कुणी येणार.
हा.
शेवटी काय झालं मित्रांनो माहितीये का, शेवटी त्याला ताण लागली, खाली उतरलं.
<laughs>
पाण्यात एवढी ताकद आहे.
अयो काय नाही करत
हो घसा घसा करून
मी सिरियस होऊन ऐकते या.
अय झालेली खरी घटना आहे.
ताण लागली म्हणून खाली आला.
हा ताण म्हणलं पाणी कोण येणार आणि माणसं पाणी द्या रे मला कोणतरी. म्हणले आई आली वरनं पडलं फिरलं तर हाताने उद्योग व्हायचा, कुणी पाणी द्यायला वर गेलं आणि त्यांनी घातली लाथफीत, मग कोणच पाणी पण द्यायला नाही.
परत हम्म, त्यालाच खाली यावं लागलं.
मग अवघड आहे ना. जेवढं तुम्हाला सांगतो मोठं काय असेल तेवढं मोठ्या समजतं. सुट्ट्या तिथनं अंगठा आला म्हणजे आठ मिनिटं पूर्ण बस मित्रांनो. ओके,
नाही नाही थांब ताई, थांब थांब थांब. पण तू फोन नाही केला मला सकाळी जाताना इथून. पोपळला गेला मला इथूनच गेला का नाही?
पण इथं कॉल केला असता तरी तुम्ही इथं लगेच बोलवला, इथं वेळ गेला असता, ते महत्वाचं काम होतं. आता इथून पुढं तुम्हालाच वेळ द्यायचा म्हणून माघारी आलो मी.
हा का?
बहिणीला त्रास देऊ वाटत नाही ना मला.
कारण मी केशवला फोन केलेला, केशवला म्हणलं आज बाप्पा भावड्या सगळी येणार आहे तिकडं, तू पण ये, उद्या रक्षाबंधन आहे, सगळ्यांना घेऊन ये म्हणलं.
उद्या सकाळ नाही आता इथं आलोय, जरा थोडं माझी चर्चा करायची, मला जायचंय बारामतीला, तिथं समधी पोरं मीनाक्षी ती लेकर आहे ती.
आता झालं तुझ्या मनासारखं झालं का?
अरे हा मग मग
हा झालं, घरातच राहिली ना?
घरात, मग घरातच पाहिजे ती माझ्या डोळ्यासमोर. हा, नाही तर माझं डोळं दिपलं असतं.
होय.
ही पोरगी लाडकी माझी भाची या.
हा.
ए एक ठिक चुरमुर मी आणून ठेवलं पोरगी.
चालतंय.
पोरगी खराब होता कामा नाही, माझी भाची खराब होता कामा नाही.
खाऊन अशी हा.
चुरमुर हा चंगम रातभर चगळायचं, जाबाड फक्त दुखलं पाहिजे एवढं मामान खाय घातलं काय तर चंगाम.
हा. चंगम.
काय लाडकी भाची म्हणून बाहेर जाऊन द्यायची नाही, डोळ्या पुढे दिसली पाहिजे. तुमच्या काय डोळ्याखाली माझ्या काय डोळ्याखाली, मध्ये घरातच आली की बाहेर जाऊन कुठं परत डोक्याला ताप उग, म्हणून मी निर्णय घेतलेला आहे, त्याच्यावर आपण परत चर्चा करू. मोठा व्हिडिओ पण हे बघत नाही ती लई ती लोक, हा म्हणून इथं आता थांबवतो. हा जांभळं जांभळं कसं काय एवढी आली ती
गेली सगळे पडून नाही तर आता.
नाही होय, मग ते तसंच आहे.
चला भावड्या आलाय आता, ह्याला चहा पाणी, चहा काही पित नाही, जेवण वगैरे घालते.
चला, कशाला पेत नाही का मला भावना नाहीत का, आशा नाही का, काय का पांड्याच्या
आ-
अगोदर
नरड्याच्या खाली उतरतो च्या माझ्या जात नाही काय?
अयो अरे पण तू चहा कधी पितो?
अरे दिला तर पिन ना उद्या,
दिला तर पेल की.
काय स्पेशल दुधाचा, स्पेशल दुधाचा ठेव चल.
म्हणजे त्याला कुठं बुकवता राहू द्या. ती म्हणलाय का जेवायचं? अरे जेवाय दिलं तर खाईन, चहा पिन, एखादा बटर त्या संग गिळण. हा पण द्यायला पाहिजे नाही ती नाही. दाजी म्हणते चक्कर मध्ये तिच्या हो ती होय, तिच्या कशाला पियत होता लहानपण मला माहित आहे की. पण माझी सवय बदलली, रात्रीत बदलतोय माणूस. मोदी बदलला त्या गेला रात्री इकडं जग तिकडे केलं. माझं भावाचं घेऊन बसले लहानपणीच का तीच विचार धरून बसायचं का? चल चहा कर, चहा बटर बुस्कुट ही ती कर.
तायशा चल चहा ठेव मामासाठी आणि मी जेवायला देते.
असं करून तर मी खराब झालोय मित्रांनो. आणि परत त्याला
मग ही डेअरी कशाला येऊन दिली, खराब झालाय तर का प्रॉपर्टी?
कुठे आहे हे तुम्हाला सांगतोय, सब भगवान का कमाल है. बरोबर आहे. बरं चला बाय.